नमस्कार, स्वागत आहे आपलं N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहितीसह म्हणजे स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारताचे ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, शरद कमल. दोन हजार चोवीसच्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत पॅरिसमध्ये तर त्यासाठी आपल्या भारताचे ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली आहे शरद कमल यांची. अंचिता शरद कमल जे आहेत रे एक्केचाळीस वर्षे टेबल टेनिस खेळाडू आहेत आणि यांची या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे ध्वजवाहक म्हणून आता निवड करण्यात आलेली आहे. याच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी मेरी कॉम जे आहेत या भारतीय दलाची सेफ डी मिशन म्हणून काम पाहणार आहे आणि याच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचे मशाल वाहक असणार आहेत अभिनव बिंद्रा. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धा ज्या पार पडलेल्या होत्या दोन हजार एकवीसच्या दोन हजार बावीसमध्ये तर त्यामध्ये आपल्या भारताचे ध्वजवाहक होत्या मेरी कॉम आणि मनप्रीत सिंग. प्रश्न क्रमांक दोन, अवकाश क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा एव्हिएशन वीक लॉरेट्स पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅशला मिळाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, इस्रो. आपली भारतीय अवकाश संशोधन संस्था जी आहे इस्रो, तर या इस्रोला अवकाश क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा एव्हिएशन वीक लॉरेट्स पुरस्कार देण्यात आला दोन हजार चोवीससाठीचा. आणि हा जो इस्रोला पुरस्कार देण्यात आला तर का देण्यात आलेला आहे? चंद्रयान तीन मोहिमेसाठी हा पुरस्कार इस्रोला देण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार इस्रोच्या वतीने श्रीप्रिया रंगनाथन यांनी स्वीकारलेला आहे. आता चंद्रयान तीन मोहिमेबद्दल जर बघितलं आपण तर चंद्रयान तीनचं प्रक्षेपण जे आहे तर ते चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी करण्यात आलेलं होतं. आंध्र प्रदेश राज्यातील श्रीहरिकोटा या ठिकाणचं जे आपलं सतीश धवन अंतराळ केंद्र आहे तर त्या ठिकाणाहून याचं प्रक्षेपण करण्यात आलेलं होतं आणि चंद्रयान तीन चंद्रावरती लँड झालेलं होतं तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आणि म्हणूनच तेवीस ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून आता साजरा करत आहोत. याचबरोबर आपला भारत देश जो आहे तर तो चंद्रावरती यशस्वी लँडिंग करणारा जगातील चौथा देश ठरलेला होता आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा जगातील आपला पहिला देश ठरलेला होता या चंद्रयान तीन मोहिमेअंतर्गत. प्रश्न क्रमांक तीन, ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त देण्यात येणारा दीदी पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना प्रदान करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, विभावरी आपटे. ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त देण्यात येणारा जो दीदी पुरस्कार आहे तर तो दोन हजार चोवीससाठी देण्यात आलेला आहे विभावरी आपटे यांना आणि लता मंगेशकर यांच्या या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त हा पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. मग लता मंगेशकर यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त जो पहिला लता दीदी पुरस्कार होता दोन हजार तेवीसचा तर तो सत्यशील देशपांडे यांना देण्यात आलेला होता आणि आता दुसरा पुरस्कार हा विभावरी आपटे यांना देण्यात आलेला आहे दीदी पुरस्कार. त्यानंतर गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो आहे दोन हजार तेवीससाठी तर तो नुकतंच सुरेश वाडकर यांना देण्यात आलेला आहे आणि लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जो आहे दोन हजार तेवीसचा तर तो आशा भोसले यांना देण्यात आलेला आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, I Q air संस्थेच्या जागतिक अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक प्रदूषित शहर डॅश डॅश हे आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भिवंडी. स्वित्झर्लंडमधील I Q air या संस्थेने नुकताच जो जागतिक अहवाल जाहीर केलेला आहे दोन हजार तेवीसचा, तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणतं ठरलेलं आहे? भिवंडी. मग या अहवालाबद्दल आपण कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिलेलीच होती बघा. हा जो अहवाल जाहीर केलेला आहे एकशे चौतीस देशाचा, तर यामध्ये आपला भारत देश कितव्या क्रमांकावरती आहे? तिसऱ्या क्रमांकावरती आहे बघा. म्हणजे जगातील सर्वाधिक प्रदूषित देशाच्या यादीमध्ये आपला भारत देश आहे तिसऱ्या क्रमांकावरती. जगातील सर्वाधिक प्रदूषित देश राहिलेला आहे बांगलादेश, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेला आहे पाकिस्तान आणि तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेला आहे आपला भारत देश. याच अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेलं आहे आपल्या भारतातील बिहार राज्यातील बेगुसराय हे शहर. जगातील पहिल्या नऊ प्रदूषित शहरापैकी आठ शहरं जे आहेत ते आपल्या भारतातील आहेत. जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी शहर ठरलेले आपल्या भारताची नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक पाच, चेन्नई सुपर किंग्स संघाच्या नवीन कर्णधारपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ऋतुराज गायकवाड. चेन्नई सुपर किंग्स संघाचे जे कर्णधार होते अगोदरचे महेंद्रसिंग धोनी यांनी कर्णधारपद हे सोडलेलं आहे आणि त्यामुळेच चेन्नई सुपर किंग्स संघाच्या नवीन कर्णधारपदी निवड करण्यात आली आपल्या महाराष्ट्राच्या ऋतुराज गायकवाड यांची. आता काही नवीन कर्णधार जर बघितले आपण या दोन हजार चोवीसच्या I P L संघाचे, तर त्यामध्ये मुंबई इंडियन्स संघाचे कर्णधार बनलेले आहेत हार्दिक पांड्या, गुजरात टायटन्स संघाचे कर्णधार बनलेले आहेत शुभमन गिल, सनरायझर्स हैदराबाद संघाचे कर्णधार बनलेले आहेत पॅट कमिन्स आणि दिल्ली कॅपिटल्स संघाचे कर्णधार बनलेले आहेत ऋषभ पंत. प्रश्न क्रमांक सहा, या दशकातील सर्वाधिक तापमानाची नोंद ब्राझील देशातील डॅश डॅश येथे झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रिओ डी जेनेरो. या दशकातील सर्वाधिक तापमानाची नोंद कोणत्या ठिकाणी झाली आहे? ब्राझील देशातील रिओ डी जेनेरो या ठिकाणी. आता ब्राझील देशामध्ये ही जी सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे तर ती झालेली आहे बासष्ट पॉईंट तीन अंश सेल्सिअस इतकी. ब्राझील या देशाची राजधानी आहे ब्राझिलिया. ब्राझील या देशामधील सर्वात मोठं शहर आहे साओ पाओलो आणि ब्राझील या देशामधील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर आहे रिओ डी जेनेरो. आणि याच ठिकाणी या दशकामधील सर्वाधिक तापमानाची नोंद म्हणजे बासष्ट पॉईंट तीन अंश सेल्सिअस इतकी झालेली आहे. आता आपल्याला माहिती आहे सर्वांना, एकोणीसशे ब्याण्णव साली जी पहिली वसुंधरा परिषद आहे तर ती रिओ डी जेनेरो या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी ब्याण्णव आहे, चुकून त्र्याण्णव झालेलं आहे. ब्राझील या देशाचं राष्ट्रीय चलन आहे ब्राझिलियन रियाल. ब्राझील हा जो देश आहे तर दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठा देश आहे आणि जगामध्ये जर बघितलं आपण तर ब्राझील हा क्षेत्रफळानुसार जगातील पाचवा सर्वात मोठा देश आहे आणि लोकसंख्येनुसार सातवा सर्वात मोठा देश आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक सात, मानव तस्करी रोखण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाने डॅश डॅश सोबत करार केला आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भारतीय रेल्वे. मानव तस्करी रोखण्यासाठी आपल्या राष्ट्रीय महिला आयोगाने कोणासोबत करार केलेला आहे? भारतीय रेल्वेसोबत. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी करण्यात आलेली होती. सध्या या राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत रेखा शर्मा. या राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष होत्या जयंती पटनायक. राष्ट्रीय महिला आयोगाची रचना जर बघितली आपण तर त्यामध्ये एक अध्यक्ष आणि पाच सदस्य असतात. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षाचा कार्यकाळ हा तीन वर्ष असतो बघा. यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षाचा कार्यकाल किती वर्ष असतो? तर तीन वर्ष असतो. आपल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी करण्यात आली होती. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. आणि आपल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची रचना जर बघितली तर यामध्ये एक अध्यक्ष आणि सहा सदस्य असतात बघा. हा एक फरक तुम्ही तेवढा लक्षात ठेवा. राष्ट्रीय महिला आयोग म्हटलं की पाच सदस्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोग म्हटलं की सहा सदस्य. प्रश्न क्रमांक आठ, मेगन हे चक्रीवादळ डॅश डॅश या देशात आले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, ऑस्ट्रेलिया. मेगन हे जे चक्रीवादळ आहे ते कोणत्या ठिकाणी आलेलं आहे सध्या? तर ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आलेलं आहे. ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी आहे कॅनबेरा. मात्र ऑस्ट्रेलियातील सर्वात मोठं शहर आणि ऑस्ट्रेलियाची आर्थिक राजधानी आहे सिडनी. ज्याप्रमाणे आपण आपल्या भारत देशाची राजधानी म्हटलं की नवी दिल्ली म्हणतो आणि भारत देशाची आर्थिक राजधानी म्हटलं की मुंबई म्हणतो, त्याचप्रमाणे ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा आणि ऑस्ट्रेलियाची आर्थिक राजधानी जर म्हटलं तर ती आहे सिडनी. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत सध्या अँथनी अल्बानीज. ऑस्ट्रेलियाचं राष्ट्रीय चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर. ऑस्ट्रेलियामध्ये एक तलाव आहे बघा गुलाबी रंगाचा, त्या तलावाला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर हिल्लर या नावाने ओळखलं जातं. आणि ऑस्ट्रेलिया हा क्षेत्रफळानुसार जगातील सहाव्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे. आणि अपवाद म्हणजे ऑस्ट्रेलिया हा एकमेव देश आहे जो की एक देशासोबतच एक खंड देखील आहे. आता ऑस्ट्रेलियामध्ये एक दोन प्राणी आढळतात बघा, प्लॅटिपस आणि एसिडना हे जे दोन प्राणी आहेत जे सस्तन प्राणी असून देखील अंडी घालतात. अपवाद असणारे दोन प्राणी आहेत, हे फक्त केवळ ऑस्ट्रेलियामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक नऊ, तिसऱ्या लोकशाही परिषदेचे आयोजन डॅश डॅश या देशात करण्यात आले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, दक्षिण कोरिया. अठरा मार्च ते वीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान दक्षिण कोरिया या देशामध्ये तिसऱ्या लोकशाही परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या तिसऱ्या लोकशाही परिषदेचं उद्घाटन जे आहे तर ते दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत सध्या युन सुक याओल यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या लोकशाही परिषदेची थीम आहे भविष्यातील पिढ्यासाठी लोकशाही. पहिली लोकशाही परिषद जी आहे तर तिचं आयोजन डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आलेलं होतं आणि आयोजन केलेलं होतं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी. त्यानंतर दुसरी लोकशाही परिषद जी आहे तर तिचं आयोजन मार्च दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेलं होतं अमेरिका या देशामध्ये. आणि त्यानंतर आता तिसरी लोकशाही परिषद जी आहे तर तिचं आयोजन दक्षिण कोरिया या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. पहिल्या दोन लोकशाही परिषदेचं आयोजन अमेरिका या देशामध्ये करण्यात आलेलं होतं.
प्रश्न क्रमांक दहा, स्पर्धा परीक्षेतील पेपर फुटी व गैरप्रकार रोखण्यासाठी राज्य शासनाने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, किशोरराजे निंबाळकर. स्पर्धा परीक्षेतील पेपर फुटी आणि गैरप्रकारावर उपाययोजना सुचवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने एक समिती स्थापन केली होती डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये. त्या समितीचे अध्यक्ष होते आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर. सध्या आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ. यानंतर आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या नवीन औद्योगिक धोरणासाठी समिती स्थापन करण्यात आली होती आणि त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर हर्षदीप कांबळे. वाढत्या वायू प्रदूषणाची दखल घेण्यासाठी आणि धूळ नियंत्रण उपाय सुचवण्यासाठी एक समिती स्थापन केली होती बघा आपल्या राज्य शासनाने. त्याचे अध्यक्ष होते संजीव कुमार. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील महसूल कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती, त्याचे अध्यक्ष आहेत उमाकांत दांगट. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक वन दिवस दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, एकवीस मार्च. एकवीस मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक वन दिन म्हणून साजरा केला जातो बघा. आणि तीन मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक वन्यजीव दिन म्हणून साजरा केला जातो. या दोन्हीमध्ये थोडं कन्फ्यूज व्हायचं नाही, याला थोडं लक्षात ठेवायचं. तीन मार्च म्हटलं की जागतिक वन्यजीव दिन आणि एकवीस मार्च म्हटलं की जागतिक वन दिन. पहिला जागतिक वन दिन जो आहे तर तो एकवीस मार्च दोन हजार तेरा रोजी साजरा करण्यात आलेला होता. दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक वन दिन साजरा केला आहे तर त्या दिवसाची थीम आहे फॉरेस्ट अँड इनोव्हेशन. जगामध्ये आपल्या भारताचा वनक्षेत्राच्या बाबतीमध्ये दहावा क्रमांक लागतो बघा. आणि आपल्या भारतामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या राज्यामध्ये तर मध्य प्रदेश राज्यामध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. आता एकवीस मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण जागतिक वन दिवस म्हणून साजरा करतोच. यासोबतच हा दिवस आपण वर्ल्ड डाऊन सिंड्रोम दिन, जागतिक कविता दिन, आंतरराष्ट्रीय नवरोज दिवस, जागतिक मौखिक आरोग्य दिन आणि वांशिक भेदभाव निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून देखील साजरा करतो. प्रश्न क्रमांक बारा, दरवर्षी बावीस मार्च रोजी डॅश डॅश दिवस साजरा केला जातो. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, जागतिक जल दिन. बावीस मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण दरवर्षी जागतिक जल दिन म्हणून साजरा करतो. पहिला जागतिक जल दिन जो आहे तर तो बावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी साजरा करण्यात आलेला होता. दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक जल दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम आहे शांततेसाठी पाणी वापरणे. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये आपण बघितलेलंच आहे जागतिक वन दिन आणि जागतिक कविता दिन जो आहे तर तो आपण एकवीस मार्च रोजी साजरा करतो आणि जागतिक वसुंधरा दिन किंवा जागतिक पृथ्वी दिन जो आहे तर तो आपण बावीस जुलै रोजी साजरा करतो. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न.
भारताचा जागतिक आनंद अहवाल दोन हजार चोवीसमध्ये डॅश डॅश वा क्रमांक आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न काय आहे? भारताचा जागतिक आनंद अहवाल दोन हजार चोवीसमध्ये कितवा क्रमांक आहे? प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. कमेंट सर्वांनी करा मित्रांनो. आणि याबरोबरच आपला हा जो व्हिडिओ आहे जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला मी दिलेली माहिती चांगली वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर देखील करायला विसरू नका. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत टी सी एस आणि I P S पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये संपूर्ण माहितीसह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला, आपल्या या चॅनलला तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. मी तुम्हाला परत परत सांगत आहे, आपल्या या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर. याचबरोबर तुम्हाला जर चालू घडामोडीच्या पी डी एफ नोट्स आणि जी केच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.